हो का मैत्रिणी, आज आम्ही आलो महादेवाच्या मंदिरात. जरा पुसट पुसट दिसत असेल कारण पाऊस येत होता थोडा थोडा. आणि तर मम्मी लावते नंदीला कुंकू आणि तसले ते फळण भस्म भस्म आणि ते तसलं पांढरं धोत्राचं फुल आणि ते काय म्हणतात ते काट्या काट्याचं फळ, ती पण आणलेलं फळ.
कुंकू नाही, भस्म लावतात. धोत्र्याचं फळच असतं ना ते.
आणि का असं मंदिर आहे ते वरती नाही दाखवतात कारण पाऊस येत होता, खालनच थोडंसं दाखवलंय, पुढं पण आहे बरं का. आणि असं चाललंय, खाली पाऊस येत होता, अख्खं वल्ल होतं.
बाहेर नंदी ना आणि आतमध्ये मंदिरात फक्त पिंड आहे. बाहेर नंदीला काय असं म्हणजे वर नाही आहे, त्यामुळं लय पाणी पाणी झालतं आणि भिजतच गेलतो ना.
मंदिरात पण असं चपट आहे, थोडंसं पाय ठेवायचं चपट पाणी.
आता शहर शहरामध्ये कसं आहे, ते फुल आणि धोत्र्याची फुलं आणायची म्हणलं तर विकतच आणावी लागते. तसं खेड्यात काय नाही, कुठं गेलं की लगेच माणूस घेऊनच येतं. मी गेलती ना जरा ते लाडक्या बहिणीचं पैसे नव्हतं भेटलं म्हणून ते अपडेट करायला गेलती, तेव्हा मला दिसलं रोडच्या कडेने, मग मी आणलं ते धोत्र्याची फुलं. ते आमच्या जाऊबाई होत्या तिला पण दिले दोन, मी घेतले दोन चार फुलं आणलेली आणि दोन फळं आणलेली, भरपूर होती तिथं.
आणि फळ
पण लई घेऊन तरी काय करायचं आहे.
मग काय हो का असं
मग काय असं नंदीच्या डोक्यावर ठेवले आणि काय नमः शिवाय लिहिलंय.
ओम नमः शिवाय लिहिलंय.
मग अशी आमच्या इथं खेडेगावातल्या बायका अशी पूजा करतात. हे आमच्या तिथल्या गावातल्या एक जण आलत्या. नाही का असं आहे, असं मंदिर आहे उंच, आत शिखर आहे लय, असं लय दगडी बांधकाम आहे जुन्या काळातलं.
मंदिरावर असं कसं काय खाली असं आत वर?
मग सगळी मंदिरं नवीन बांधल्यात आमच्या गावामध्ये, पण महादेवाचं मंदिर जुनंच आहे अजून.
हा जुनं आहे वय.
हा ती सगळी मग ही सगळी बाकीची नवीन आहे, ती लय जुनं आहे, म्हणजे त्याला कपारीचे दगडी ती कसली ती मोठाली.
हा तर अशी पूजा आहे.
मग अशी पूजा करतात आमच्या इथं भरपूर गाया येतात ना, बायका येतात त्या.
बाया अगं काय काय सुकलेली पण आहे धोत्राची फुलं सकाळी ठेवली असत सकाळ.
ज्यांना नाही हा, आणि सकाळी पण सकाळपासूनच बायका जातात, पण आम्हाला सकाळी जायला नसतो ना वेळ, आम्ही रानात जातो, त्यामुळे काय आम्ही दोघी जातो जावा जावा. मग तसंच दोघी गेलतो गावात.
हम्म
आम्ही आपली साधे भोळी पूजा केली. शंभू महादेवाला साधं भोळंच आवडतं, साधे भोळीच पूजा केली आहे.
हम्म
आपले सरळ साधी सोपी शॉर्टकट. असं लय लांब कुठं देवदर्शन घ्यायला जायला आम्हाला वेळ पण नसतो. आपलं संध्याकाळचं जायचं, काय कुठं गेलं तरी देव तिथून एकच आहे की.
और आज काय होत ते मूग मूग डाळ होते.
मूग होती, मूग मूग होतं, शिवमूठ मूग होतं का तसं फूल मांडलं आणि मूग हे आणलं, फळ वाढलं.
मूग मूग शिव मग आणलेलं की
आजी म्हणते आणलं होतं का अख्ख्या त्या पिंडीवर बेलाची पानं, फळं आणि फुलं आणि ते मूगच असतात. म्हणजे गेल्या वेळेस तीळ होतं, त्याच्या आधी तांदूळ होता, आज तिसरा आहे ना सोमवार.
तीळ
मग अशी पूजा केली आम्ही. आणि त्या बसल्या होत्या मावशी, त्या पण त्यांच्या पण नाते आल्या त्या दोन तीन. मग घडीभर आम्ही तिथंच बोलत बसलो, पाऊस पण येत होता.
बाहेर का अशी पूजा.
शेवटी घरी आलो पण नव्हतो आलो, पाऊस बंदच नाही झाला.
त्या वरच्या ह्याच्यात आपण पण पाणी वाटतात ना स्वतःहून.
हा वत्त्यात ना, काय काय दूध बी वत्ते ती बाया. आज नव्हतं ओतलं कोणी.
हा, दूध वाटले ते कसं होतं?
हा ना, आता हे एवढं सगळं सकाळपासून काढलेलं पिंडिवलं बाजूला काढून ठेवतात आणि आपलं मांडतात, बाजूला काढून ठेवतात आणि आपलं ठेवतात. लोक अशी करतात.
का बरं तसं करायचं पण?
मग आता ते ढीग ढीग कुठपर्यंत लावणार आहे मग सकाळ.
पण याचं सकाळी काढायला किती ताप होईल.
हा ना, होईल पण आता काय अशी पाया पडत्यात, भस्म लावत्यात, भस्मच लागतो ना, पण हळदी कुंकू नेतो आपलं. मग कशा बायका गोळा होत्यात ना. आज नव्हत्या पावसामुळं, सकाळ धरणं चिघून गेल्या त्या बऱ्याचशाच राखी पौर्णिमेमुळं लय गर्दी होती.
हा, आज लय मोकळं होतं, मागच्या वेळेस लय गर्दी होती.
मग अशा आमच्या गावातले महादेवाची पिंड आहे.
आणि तिकडून ते पाणी कुठं जातं ग?
पाणी काय माहित बाई, मला पण एवढं सांगता यायचं, बाहेर येत असेल. का अशी.
हा, आणि ते ओलांडायचं नसतं असं, ओलांडून जायचं नसतं.
हम्म.
त्याची पूजा कोण ग करतं?
गाव गुरव.
हो का, कसलं छान दिसतंय बघा.
हा ना, हा ना, का त्या मावशी बसल्या, त्या आजी आलेल्या तिथं.
महादेवाची पिंड, त्यात पाणी, कसलं भारी दिसतंय.
इथं बसलो होतो, त्या बोलत होत्या, मग आम्ही बसलो जरा वेळ त्यांच्यापाशीच गप्पा मारत.
घंटा आहे छोटीशीच आपली.
मंडवळ्या ही बांधतात ना, ज्यांचं लग्न जमल ते देवाला पाया पडायला आल्या मग लग्नाच्या आदल्या दिवशी.
मंडवळ्यात ते.
हा, मंडवळी तू हात लावून पाहिलं होतं की पार त्या मंडवळीला.
हा, म्हणती काय कळ कळलंच नाही.
आणि शिवचीन दिदीची राखी पौर्णिमा दुपारीच झाली, त्यांना काय व्हिडिओ काढलाच नाही.
व्हिडिओ फोनच नव्हता.
मी गेलते रानात आणि व्हिडिओ पप्पांचा होता की, पण ह्यांना काढलाच नाही, का काढला नाही काय माहीत.
मला वाटलं न्यायला काढायला खरं तर कोण नव्हतं.
शहरातल्यांना एवढंच आणायला बाजारात जावं लागतं, आम्हाला काय रानात कुठं बी भेटतं.
हा, मम्मी बोलत होते म्हणून काढून.
हां,
तर असं चाललंय.
अशी झाली आमची आजची पूजा.
आजची पूजा झाली. अजून दोन मिनिटं आहेत बोलायला.
आणि पाऊस पण येत होता म्हणून म्हणलं घरी काय जायला नको ना. आजी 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 काय कधी जात नाही, वाहतात की मी पण पहिल्या सोमवारी वाहिलेला.
आणि नारळ पण वाहिलाय तिथं. वा
आजी काय कधी जातच नाही आमची, त्यामुळे आजीला माहीत पण नाही काय येईन काय नाही ते. असं आहे.
वाहत्यात म्हणजे हो का इथं महादेव होते, सॉरी नंदी, नंदी बाहेर.
बाहेर आतली पूजा.
हो का आता असं.
दीदी बाहेर गेलती आणि परत आतून व्हिडिओ काढला, दाखवलं, म्हणलं तुम्हाला दाखवावं.
हा, परत वरती वरती साईडनं बघा ना कसले.
आज नव्हत्या लय बायका, पाऊस चालू होता आणि लय मोठा आला चांगला धाब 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 धाब. लय छान वाटतं, लय असं मोठं जसं दगडाच्या हिच आहे त्या अशा फळ्या मोठ्याल्या, त्या फळ्यांना असं आहे मंदिर वरून बघा.
तो का तो का ह्या देवळात झोपाय किती छान वाटत.
हा ना, पण पाणी आलंय ना पायरीला पार त्याच्या, पावसाचं आतमध्ये शिरलंय मंदिरात,
आतमध्ये आलेलं पर पाणी. हो का असं कुस गुच्च भरलंय सगळं.
त्यामुळं. गच्च अख्खं सारत्यात बाजूला ढीग लावलाय की पलीकडं तो तिकडं ती बाजूला ते गमेले ठेवायला पाहिजे खरं, तिथं एक भरून टाकता येईल, पण ते ठेवलंच नव्हतं.
हा. हम्म. बेलाची पानं फळण तसलं धोत्राचं आज ते वाहतात.
हा ना, लय होतं. धोत्र्याचं फुल पण वाहत्यात, फळ पण वाहत्यात, बेलाची पानं पण वाहत्यात, बेलाचं फळ पण ठेवलेलं.
बेलाचं फल आहे की आपल्या इथं.
पण आम्हाला रविवारची म्हणजे आठवणीतच राहत नाही आणायचं, आम्ही सोमवारचं जागं होतो, रविवारी आणायला पाहिजे होते.
प्रदक्षिणा घालत होती एक पूर्ण केली. रॉका मैत्रिणी प्रदक्षिणा घालत होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye.